आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
महाराष्ट्र राज्य इमारत व बांधकाम कामगार मंडळातील ८४ कामगारांना भांडी संचाचे मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते वितरण. रोहा, महेश मोहिते. रोहा तालुक्यात महाराष्ट्र राज्य इमारत व बांधकाम कामगार कल्याण मंडळातील एकूण ८४ कामगारांना भांडी संचाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याच्या माननीय मंत्री कुमारी आदितीताई तटकरे उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते भांडी वाटप करण्यात आले. माननीय मंत्री आदिती तटकरे यांनी यावेळी कामगारांच्या कल्याणासाठी शासनाच्या विविध योजना अधिकाधिक कामगारांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले. त्यांनी म्हटले की कामगार हे समाजाच्या विकासाचा कणा आहेत. त्यांच्या सुरक्षेसाठी व सामाजिक स्थैर्यासाठी शासन कटिबद्ध आहे. कार्यक्रमात उपस्थित सर्व कामगारांनी आपला आनंद व्यक्त करत शासनाच्या या उपक्रमाचे स्वागत केले. या नोंदणीमुळे कामगारांना आरोग्य, शिक्षण, निवास आणि अपघात विमा यांसारख्या अनेक कल्याणकारी योजनांचा लाभ मिळणार आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन स्थानिक प्रतिनिधींनी केले. याप्रसंगी भारतीय मजदूर संघाचे सचिव माननीय अशोक निकम तसेच मनोज शेडगे हे प्रमुख उपस्थितीत होते. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने बांधकाम कामगार, अधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.